नमस्कार, मी आज बनवणार आहे चवीला एकदम भन्नाट लागणारी सोयाबीनची बिर्याणी. चला तर रेसिपी पाहू मग. दोन वाटी तांदूळ छानपैकी धुवून अर्धा तास भिजत ठेवायचे. सोयाबीन देखील मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले. इकडे मी दही घेतले, त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकली, बिर्याणी मसाला, धना पावडर, लाल तिखट, हळद, कोथिंबीर, पुदिना, मीठ टाकून मिक्स करायचे. सोयाबीनमधले पाणी काढून ते देखील त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे व अर्धा ते एक तास मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवले. कढईमध्ये असे काजू फ्राय करून घेतले. थोडासा कांदा देखील फ्राय करून घेतला आहे, तो देखील बाजूला काढून ठेवूया. आता इकडे मी खडे मसाले घेतले आहे, ते देखील तेलात टाकून घ्यायचे. शहाजिरे टाकले. मसाला चांगला परतला की त्यामध्ये लांबसर चिरलेले दोन तीन मोठ्या आकाराचे कांदे टाकायचे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून टाकला आहे. कांदा टोमॅटो छानपैकी परतले गेले की त्यामध्ये व्हेजिटेबल्स टाकून घ्यायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही व्हेजिटेबल्स टाकू शकता. मी इकडे फुलकोबी, बटाटा व गाजर टाकले आहे. यामध्ये थोडे मीठ टाकून घेऊ. पाच सहा मिनटं व्हेजिटेबल्स फ्राय करून घेतले तेलामध्ये. आता यामध्ये जो मॅरिनेशन केलेला मसाला आहे सोयाबीनचा तो टाकून घ्यायचा व पुन्हा एकदा छानपैकी व्हेजिटेबल्स शिजवून घ्यायच्या. पूर्ण शिजवायच्या नाही, सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायच्या. आता यावर मी शिजवलेला राईस टाकून घेतला आहे. हा राईस देखील सत्तर टक्के शिजलेला आहे. जो आपण कांदा परतला होता तो टाकला, काजू, पुदिना, कोथिंबीर व थोडासा बिर्याणी मसाला देखील मी टाकून घेतला आहे. माझ्याकडे शाही बिर्याणी इसेन्स आहे, ते देखील मी टाकून घेतले. केसरमध्ये दूध भिजवलेले ते देखील टाकून घेतले. बाजूलाच मी तवा गरम करून घेतला आहे, त्यावर हे पातेले ठेवून द्यायचे. वाफ अजिबात गेली नाही पाहिजे. चाळीस मिनिटे दम देऊन घेतला. छानपैकी आपला राईस शिजला गेला आहे. मस्त अशी सुटसुटीत आपली बिर्याणी तयार झाली आहे. तुम्ही एकदा ही बिर्याणी ट्राय करून पहा, चवीला एकदम छान लागते. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक नक्की करा. धन्यवाद.